मला काल एका मीडियाने मी प्रचार असताना विचारलं, मला फार दुःख झालं आणि चीड येत होती. ज्या शेतकऱ्याचं नेतृत्व करण्याचे सातत्याने भाष्य करतात आणि ज्या बळीराजा भरोशावर त्यांचं आयुष्य आहे, पण हे प्राध्यापक माणूस आणि हे असे बोलू शकतात याचं मला आश्चर्य वाटतंय. म्हणजे कुठंतरी यांना पराजयाचं भीती एवढी झालेली आहे, काय बोलावं त्यांना सुचून नाही राहिलं. एखाद्या प्राध्यापकांनी एखाद्या शेतकऱ्याबद्दल हे उद्गार काढायचे, हे जाहीर सभेत, की आजचा बळीराजा दारू पितो आहे आणि 90-60, यांना हे शोभत नाही. त्यांनी कुठेतरी आत्मचिंतन केलं पाहिजे. यांचं एवढे वर्ष सरकार राहिलं आहे, या तरुणाच्या हाताला काम दिलं नाही, तरुणाच्या मनातल्या प्रश्नांचे उत्तर दिले नाहीत आणि म्हणून तो व्यसनाधीन होतो आहे. आणि तो व्यसनाधीन झाला म्हणून जाहीर सभेत सांगतायत का त्याला किडनीचा रोग होऊन राहिला, त्याला लिव्हरचा रोग होऊन राहिला. हे रोग नाही होऊन राहिले, तुमच्या बुद्धीला रोग झालेला आहे. त्यामुळे तुम्ही आपली जिव्हा सांभाळून बोलावी आणि महाराष्ट्र राज्यात तमाम तरुणांना विनंती करतो, अशा लोकांना आपण वेळेस धडा शिकवला पाहिजे. कारण याच्या आधी पण यांनी उद्गार काढला होता की महिला शेतात कामाला येते तर 25 रुपयाचा खर्रा पाहिजे. म्हणजे बहिणीबद्दल इथं मार हात जोडून सांगते, फुले शाहू आंबेडकरांचे विचार सांगतात आणि वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे हे कृतीतून दिसते. आणि काँग्रेसचं हे दोहरं चरित्र आहे, सातत्यानं असे टीका करतात आणि मग घुमजाव करतात. पण या लोकांना या निवडणुकीत पराजय केला पाहिजे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की या बळीराजा जो आहे, शेतकरी जो आहे, हा लाख मोलाचा आहे.